शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे कपाशी हे पीक 70, 80 ते 100 दिवसाच्या दरम्यान झालेले आहे. काही शेतकऱ्यांचे त्यापेक्षा जास्त सुद्धा दिवसाचे झाले आणि काही शेतकऱ्यांचे 70 दिवसाच्या आतमध्ये सुद्धा आहे. तर अशा परिस्थितीत म्हणजे आपले कपाशी पीक 75 ते 100 दिवसाच्या दरम्यान असताना त्याचे नियोजन कशा प्रकारे करता येईल, कारण की शेतकरी मित्रांनो कपाशी पिकाचा टर्निंग पॉईंट जो म्हणला जातो तो हाच काळ असतो, ज्यामध्ये 75 ते 100 दिवसाच्या दरम्यान, कारण की या टाईमला कपाशी पीक हे पातेधारणामध्ये असते. याच वेळेस पात्यांची गडसुद्धा खूप प्रमाणात असते. त्याच व्यतिरिक्त मागच्या 8 ते 10 दिवसापासून सतत महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस पडत आहे, तर त्यामुळे पात्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात गळ होत आहे. काही ठिकाणी बारीक बोंडांची सुद्धा गळ होत आहे. त्या व्यतिरिक्त ह्याच दरम्यान मावा, तुडतुडे, थ्रिप्स आणि पांढरे माशी याचासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अटॅक असतो. त्याच्या व्यतिरिक्त बोंडअळीचे नियंत्रणसुद्धा या स्टेजमध्ये करायचे असते आपल्याला, कारण की आता फुलं बऱ्यापैकी लागायला सुरुवात झाली आहे आणि या स्टेजला जर आपण बोंडअळीचे नियंत्रण केले तर पुढं चालून आपल्याला बोंडअळीवर मात ही करता येते. त्यामुळे कपाशी पीक हे 75 ते 100 दिवसाच्या दरम्यान असताना अत्यंत महत्त्वाचा काळ हा कपाशी पिकासाठी असतो. आणि याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण 75 ते 100 दिवसाच्या दरम्यान कपाशीचे नियोजन कशा प्रकारे करता येईल, ज्यामध्ये यावेळेस खताचा डोस कोणता द्यायचा, त्याच्या व्यतिरिक्त यामध्ये जास्तीत जास्त पातेधारणासाठी काय करता येईल आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पातेगळ होत आहे त्याचे नियंत्रण कसे करता येईल, पात्याचे लवकर बोंडात रूपांतर होण्यासाठी काय करता येईल, त्याच्या व्यतिरिक्त मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरे माशी आणि बोंडअळीचे नियंत्रण कसे याच वेळेस करता येईल, त्या व्यतिरिक्त बोंडाची साईज आणि वजनदार बोंडे होण्यासाठी काय करायला लागेल याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ थोडा लांब होऊ शकतो, कारण की एकाच व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहे. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला आवर्जून शेवटपर्यंत नक्की बघा. अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओतून आपण देणार आहोत. ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो, या दरम्यान कापूस पीक आल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला खताचा डोस ह्या स्टेजला देणं ते सर्वात महत्त्वाचे आहे. ज्यामध्ये 75 ते 100 दिवसाच्या दरम्यान कपाशी पीक आल्यानंतर, कारण की पाते आणि काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पात्याचे बोंडात रूपांतर व्हायला सुद्धा सुरुवात झालेली असते आणि या स्टेजला कपाशीला खत हे खूप मग गरजेचे असते. ज्यामध्ये आपल्याला खताचा डोस देताना एकरी 1 बॅग 10-26-26 आणि त्याच्यासोबत आपल्याला सल्फर एकरी 5 किलो याप्रमाणे द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, सल्फर आपण या स्टेजला याच्यासाठी सांगत आहे की सल्फर हे दुय्यम काम करते. एक तर अन्नद्रव्य पण आहे, त्याच्या व्यतिरिक्त हे बुरशीनाशकाचे सुद्धा काम करते, त्या व्यतिरिक्त पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं सुद्धा काम करते आणि सोबत जमिनीचा pH सुद्धा सल्फरमुळे हा मेंटेन होतो. त्यामुळे आपल्याला एकरी 1 बॅग 10-26-26 सोबत एकरी 5 किलोप्रमाणे सल्फर, जे की सल्फामॅक्स दाणेदार स्वरूपातलं असते कोरोमंडल कंपनीचे, तेच द्यायचे आहे. मार्केटमध्ये आता इतर इथे पावडर स्वरूपातले सल्फर आहे, परंतु त्याचा विशेष रिझल्ट भेटत नाही. दाणेदारचा रिझल्ट हा उशिरा मिळतो, परंतु लंबे कालावधीपर्यंत त्याचा रिझल्ट हा टिकून राहतो. आणि या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीची वाढ या दरम्यान कमी असेल, म्हणजे 70-75 दिवसाच्या दरम्यान किंवा 100 दिवसाच्या दरम्यान कपाशी असून त्यांची कपाशीची वाढ खूप टोंगळ्यापर्यंतच असेल, त्यांनी यासोबत एकरी 25 किलोप्रमाणे युरिया हा ह्या खतासोबत मिक्स करू शकतो. परंतु ज्या शेतकऱ्यांची वाढ ही व्यवस्थित आहे, ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले असेल अशा पद्धतीचा जर कपाशीचा प्लॉट असेल तर यामध्ये युरिया द्यायची काहीच गरज नाही, कारण की 10-26 मध्ये ऑलरेडी 10% युरिया आहे. आणि जर 10-26-26 आपल्या भागात उपलब्ध झाली नाही तर याला पर्याय आपण 14-35-14 किंवा 12-32-16 याप्रमाणे देऊ शकतो. आणि सुद्धा हे तीनही उपलब्ध झाले नाही तर DAP आणि सोबत आपल्याला 25 किलो पोटॅश हे आपल्याला यासोबतच द्यायचे आहे. हे झालं खताचा डोस. यानंतर जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी, आता काही काही भागामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची घट झाली आहे तर तिथं जास्तीत जास्त पातेधारणा अजून लागण्यासाठी आपण काय करू शकतो, त्यामध्ये 3 ते 4 बायोस्टिम्युलंट सांगणार आहे, त्यापैकी कोणत्याही एका बायोस्टिम्युलंटचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यामध्ये टाटा बहार याचा 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे, किंवा फॅन्टॅक प्लस कोरोमंडल कंपनीचे याचा 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे, किंवा ॲम्बिशन किंवा इसाबियन किंवा वरद कंपनीचे फ्लावर स्ट्रॉंग या 4 ते 5 बायोस्टिम्युलंटपैकी कोणत्याही एका स्टिम्युलंटचा आपल्याला जास्तीत जास्त पाते धरण्यासाठी वापर आपल्याला करायचा आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये खूप जास्त पातेगळ चालू असेल अजूनही तर त्यांच्यासाठी सर्वात पहिले तर आपल्याला चांगल्या प्रतीचे बुरशीनाशक या स्टेजला कपाशीला वापरणे सर्वात महत्त्वाचे आहे. ज्यामध्ये आपण सर्वात पहिले जर बघितलं तर रेडोमिल गोल्ड वापरत असताना आपल्याला 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापरू शकतो, किंवा हारू सुमिटोमो कंपनीचे ज्यामध्ये टेबिकोनाझोल प्लस सल्फर हा घटक आहे याचा 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो, किंवा UPL कंपनीचे साप किंवा टिल्ट क्रिस्टल कंपनीचे टिल्ट याचा 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो, किंवा अँट्रॉकॉल हे जे 4 ते 5 बुरशीनाशक सांगितले शेतकरी मित्रांनो त्यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर हा पण हा करू शकतो. आणि या बुरशीनाशकसोबत आपल्याला बायर कंपनीचे प्लॅनोपिक्स जे की प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे याचा 4 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचे प्लॅनोपिक्स वापरताना आपल्याला एवढीच काळजी घ्यायची की त्याचा डोस हा आपल्याला जास्त वापरायचा नाही, 4 मिलीच्या वरती आपल्याला वापरायचा नाही, 4 किंवा 5. कारण की शेतकरी मित्रांनो, जरी हे स्वस्त असले 100 ml 100 रुपयालाच मिळते, परंतु याचा जर डोस जास्त झाला तर त्याचा विपरीत परिणामसुद्धा कपाशी पिकावर होतो. त्यामुळे प्लॅनोफिक्स वापरत असताना आपल्याला 4 ते 5 मिलीपर्यंतच 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे बुरशीनाशक सांगत आहे आपण त्यामध्ये पर्याय खूप जास्त सांगत आहे, कारण की बऱ्याच वेळा आपण एकच औषधी सांगतो आणि बऱ्याच मार्केटमध्ये ते उपलब्ध होत नाही. त्यामुळे आपण 4 ते 5 बुरशीनाशक किंवा कोणतेही घटक सांगतो आणि कोणतेही औषध सांगत असताना आपण 4 ते 5 पर्याय यासाठीच सांगतो की आपल्या मार्केटमध्ये ते सहज उपलब्ध झाले पाहिजे.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या दरम्यान आपल्या कापूस पिकामध्ये मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी याचा एकत्रित जर अटॅक आपल्या भागामध्ये दिसत असेल तर त्यासाठी आपण UPL कंपनीचे अपाचे किंवा सॉल कंपनीचे ऑक्झॅलिस, ज्यामध्ये फ्लुनिकामिड प्लस फिप्रोनिल 15% 15% हा घटक आहे, याचा 16 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापर हा करू शकतो. जर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फक्त थ्रिप्स असेल तर त्यासाठी आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, ते सुद्धा बघू शकता, ज्यामध्ये आपण जंप जे 3 ते 4 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे वापरू शकतो किंवा तुडतुडे आणि थ्रिप्स असेल तर पोलीस जे की 7 ते 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरू शकतो. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जशी परिस्थिती असेल त्यानुसार आपल्याला फवारणी ही करायची आहे. असेही आपण शेतकरी मित्रांनो मावा, तुडतुडे, थ्रिप्स आणि पांढरी माशी यासाठी ऑलरेडी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकली आहे, ते सुद्धा जाऊन तुम्ही बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कपाशीला कॅन्सर म्हणून ज्या रोगाची मागच्या 7 ते 8 वर्षापासून लागले ते म्हणजे बोंडअळी. तर बोंडअळीचे नियंत्रण हे फुलाच्या स्टेजपासूनच करणे तितकेच महत्त्वाचे आहे. तर त्याच्या नियंत्रणासाठी दोन घटक सांगतो आहे, त्यापैकी कोणतेही एक वापरू शकता, ज्यामध्ये यावर्षीच नवीन मार्केटमध्ये आलेलं सुमिटोमो कंपनीची मिशी, ज्यामध्ये प्रोपेनोपॉस प्लस डॅनिटॉल जो कंटेन होता त्याचा सुद्धा कंटेन आहे यामध्ये, त्याचा आपल्याला 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो. किंवा नागार्जुना कंपनीचे प्रोपेक्स सुपर याचा 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपण वापर करू शकतो, ते म्हणजे बोंडअळीच्या नियंत्रणासाठी. यासोबतच ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाने खाणारी अळी असेल, पाती पंचर करणारी सुद्धा अळी असेल, ती सुद्धा याच्यामुळे कंट्रोल ही होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, जे एकंदरीत माहिती या व्हिडिओमधून दिली आहे ती आपले कपाशीचे पीक हे 75 ते 100 दिवसाच्या दरम्यान असताना आपल्याला नियोजन हे करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमचे काही याच्या व्यतिरिक्त प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की कमेंटमध्ये आलेला प्रत्येक शेतकऱ्याला आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून शेतकऱ्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे शंका किंवा डाऊट राहिले नाही पाहिजे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण हे Agro Update ह्या शेतीविषयक माहिती देणारे यूट्यूब चॅनल एका शेतकऱ्याचेच आहे आणि यातून आपण कोणत्याही कंपनीची जाहिरात किंवा प्रमोशन करत नाही, तर शेतकऱ्यांना माहिती कशी देता येईल याचा प्रयत्न.